नमस्कार. जे पेरलं तेच उगवलं. शिंदेंना मोठा धक्का, बड्या नेत्यांनी दिला आपल्या पदाचा राजीनामा. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या अकरा मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र या मंत्रिमंडळ विस्तारात आधी मंत्री असलेल्या अनेक बड्या नेत्यांना डच्चू देण्यात आलं. त्यामुळे शिवसेना शिंदे गटातील नेते अस्वस्थ असल्याची बातमी समोर आली. या मंत्रिमंडळ विस्तारात अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, दीपक केसरकर, विजय शिवतारे, प्रकाश सुर्वे यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. त्यामुळे नेत्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या पवनी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांना मंत्रिपद न मिळाल्यानं त्यांनी काल उघड नाराजी व्यक्त केली. तसेच त्यांनी आपल्या शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा देखील दिला आहे. ज्यांचं पक्षात काहीच योगदान नाही अशांना देखील मंत्रिपद मिळालं. ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना देखील मंत्रिपद मिळालं. जर मला जनतेला न्याय देता येत नसेल तर पदावर राहून काय उपयोग, असा सवाल नरेंद्र भोंडेकर यांनी यावेळी केला आहे. दरम्यान नरेंद्र भोंडेकर यांच्याप्रमाणेच विजय शिवतारे, प्रकाश सुर्वे आणि तानाजी सावंत हे देखील नाराज असल्याच्या चर्चा आहे. तानाजी सावंत यांच्याकडे गेल्यावेळी आरोग्य खातं होतं, मात्र यावेळी त्यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळाला आहे. त्यामुळे ते नाराज असल्याची माहिती समोर येत आहे. मंत्रिपद न मिळाल्यामुळे तानाजी सावंत नाराज आहे. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाला न थांबता ते पुण्यातील बालाजीनगर येथे कार्यालयात परतले आहेत. माध्यमांसमोर येण्यासाठी तानाजी सावंत यांनी नकार दिला आहे. मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्यानं शिवसेना शिंदे गटातील नेते नाराज आहेत. आता त्यांची नाराजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कशी दूर करणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.